आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीयांचे पवित्र स्थळ आहे. परंतु बुद्धगया मंदिर कायदा 1949 अधिनियमानुसार हा महाविहार बौद्धेतर धर्मीयांच्या ताब्यात आहे. येथे बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची अवहेलना करण्यात येत आहे. हा महाविहार अन्य धर्मीयांच्या ताब्यातून मुक्त करत ते पवित्र ठिकाण बौद्ध भिक्खू तसेच बौद्ध अनुयायांच्या स्वाधीन करावे. जुना स्टँड येथे बौद्ध अनुयायी एकत्र आले. तिथून शिवतीर्थ शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महात्मा फुलेंना, महात्मा गांधींना अभिवादन करून मोसम पूल ते एकात्मता चौक डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ भंतेंनी आपल्या अनुयायींना मार्गदर्शन केले. यावेळी हजारो बौद्ध अनुयायी भिक्खूंच्या नेतृत्वाखाली या मोर्चात सहभागी झाले होते. भर पावसात हजारो अनुयायी सहभागी झाल्याने रस्ता फुलून गेला होता. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीयांचे पवित्र स्थळ आहे. परंतु बुद्धगया मंदिर कायदा 1949 अधिनियमानुसार हा महाविहार बौद्धेतर धर्मीयांच्या ताब्यात आहे. येथे बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची अवहेलना करण्यात येत आहे. हा महाविहार अन्य धर्मीयांच्या ताब्यातून मुक्त करत ते पवित्र ठिकाण बौद्ध भिक्खू तसेच बौद्ध अनुयायांच्या स्वाधीन करावे. जुना स्टँड येथे बौद्ध अनुयायी एकत्र आले. तिथून शिवतीर्थ शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महात्मा फुलेंना, महात्मा गांधींना अभिवादन करून मोसम पूल ते एकात्मता चौक डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ भंतेंनी आपल्या अनुयायींना मार्गदर्शन केले. यावेळी हजारो बौद्ध अनुयायी भिक्खूंच्या नेतृत्वाखाली या मोर्चात सहभागी झाले होते. भर पावसात हजारो अनुयायी सहभागी झाल्याने रस्ता फुलून गेला होता.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyapadaṃ Samādiyāmi.
Mahabodhi विहारातून काढून संविधान जीवनात. जय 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 भीम.
ये बीटी एक्ट बनाया गया। क्या किसी दुनिया में किसी भी इस्लाम मंदिर पे कानून बनाया गया? दुनिया के किसी भी इस्लाम मंदिर पे कानून नहीं बना, दुनिया के किसी भी ईसाई मंदिर पे कानून नहीं बना। भारत और हजारों साल की गुलामी की जंजीरों को तोड़ दिया, हमें आजाद कर दिया। पर आजादी के बाद हमारा कर्तव्य क्या था? क्या बाबा साहब आंबेडकर ने जो लड़ाई लड़ी इसलिए कि आप आजाद होने के बाद भी अपनी विरासत ना बचा सके, अपनी संस्कृति को ना बचा सके, अपने मूल धर्म की जड़ को ना बचा सके, क्या इसीलिए आजादी मिली हमें? क्या बाबा साहब आंबेडकर ने जो संघर्ष किया, क्या माता रमाबाई ने जो त्याग किया था, जो दुख सहन किया था, जो कम उम्र में ही संसार से विदा हो गई, हमने क्या माता रमाबाई के त्याग का कर्ज उतारा? क्या बाबा साहब आंबेडकर जी के सपनों का भारत बनाया?
अंगीकार क्या सम्राट तत्वज्ञान विश्व शांतिदूत भगवान गौतम बुद्धांना बुद्धगया बिहार येथे प्राप्त झाले. ते ठिकाण बौद्ध भिक्खू आणि अनुयायांच्या स्वाधीन करावे या मागणीसाठी मालेगाव येथे पंचशील धम्मध्वज यात्रा काढण्यात आली होती. या मोर्चाचे नेतृत्व सकल बौद्ध बांधव संघर्ष समितीने केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी आरपीआय पक्षाच्या वतीने भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता.